बघण्यासाठी आमच्या चॅनल ला करायला विसरू नका गावकऱ्यांचा विश्वासघात करून शासकीय कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सार्वजनिक जमिनीचे तुकडे करून माजी सरपंच यांनी जमीन केली कुटुंबाच्या नावे नैताळे तालुका निफाड येथील भ्रष्टाचाराचा प्रकार उघाडा निर्भय महाराष्ट्र पार्टीला तक्रार आली तर आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊ नेमकं भ्रष्टाचार गावात काय झाला आयरान कोणी खाल नमस्कार काय आपलं नाव नमस्कार रतन गंगाराम बोरगुडे बोरगुडे साहेब तुमच्या गावात काय विषय झालेला आहे आमच्या गावात असा विषय झाला सर आमच्या पूर्वजांची एक चार सर्वे नंबर आहे याचा नाकाशा आहे चार सर्वे नंबर आहे पंच्याहत्तर शहात्तर सत्त्याहत्तर अठ्ठ्याहत्तर असे चार सर्वे नंबर आमच्या पूर्वजांच्या नावे होते त्याचा एक नकाशा हा नकाशा आहे आणि त्याचा उतारा तयार होण्यापूर्वी कडाई पत्रक राहायचं हे कडाई पत्रकामध्ये आमच्या पूर्वजांचे नावे ना. याच्यावर चार सर्वे नंबर आमच्या पूर्वजांचे नावे होते ना. आमच्या पूर्वजांनी एकोणावीसशे अठ्ठावीस साली याच्यातली दोन सर्वे नंबर गुर चारण्यासाठी गावाच्या आणि स्वतःचे गुरं चारण्यासाठी विना मोबदला कुठलाही रुपयाचा मोबदला न घेता गावासाठी जमीन ठेवण्याचं ठरवलं आणि ती जमीन गावातीलच एकवीस आडनावाचे पंच ठेवून ती सामायिक प्रॉपर्टी ठेवली म्हणजे जेणेकरून को त्याच्यातला कोणी या प्रॉपर्टीचा घाळ करणार नाही अशी सामायिक प्रॉपर्टी ठेवली गेली आणि त्याच्यावर एकवीस लोक पंच लावले गे गेले हो। त्या एकवीस लोकांच्या पंचांपैकी एकोणऐंशी साली असा प्रकार घडला त्याच्यातले काही पंच मॅनेज झाले आणि त्या टायमाला त्या पंच्याहत्तर शहात्तर गट नंबरचा सर्वे नंबर सर्वे नंबरचा गट नंबर तीनशे नऊ हा बांधला त्यावेळेस चांदोडीतील चंद्रशुरी बाबा यांना तो दोन्ही सर्वे नंबर त्यांनी शाळा टाकायचं आश्वासन दिलं आणि ते दोन्ही सर्व नंबर त्याच्या ताब्यात दिले गेले पण त्याच्यानंतर त्यांनी ती शाळा तर टाकायचं दामोदरण तिडे रिकामी उद्योग चालू केले त्यावेळेस त्या एकवीस पंचायच्या एक पूर्ण नावाला कंस पडलेला होता दहा वर्ष उतारा हा त्या चंद्रशूरी बाबाच्या नावे होता त्याच्यानंतर आमचे चुलते विश्वनाथ मसुबाजी बोरगुडे आणि इथले गवारी त्या पंचाईपैकी एक होते त्यांनी नाशिकला निफाडला तहसील म मध्ये जे तक्रारीष्ट असतं त्याच्यात तक्रार नोंदवली ही सामायिक प्रॉपर्टी ही कोणला देण्याचा अधिकार नाही किंवा हे जे पंच नेमले यांना ती प्रॉपर्टी विल्हेवाट लावण्याचा अधिकार नाही त्या कारणास्तव ती परत प्रॉपर्टी त्याबाबतची जी नोंद होती झालेली दोनशे सत्त्याहत्तरने ती नोंद रद्द होऊन चारशे ब्याण्णवने परत तेच पंच आमच्या पूर्वजांनी परत तेच एकवीस पंच लावले त्या प्रॉपर्टीवर आणि ती परत प्रॉपर्टी सामायिक गोर चरण म्हणून जाहीर झाली आणि तिच्यात गावाचे गुर सरत होते गोरगरीब ज्याला लाकूड सरपण पाहिजे तो सरपण आणायचा कोणला चाराला तो चारा आणायचा आणि त्याचा अशा प्रकारे वापर चालू होता त्याच्यानंतर पुढ सतरा अठरा साली आमच्या येथीलच एक प्रतिष्ठित व्यक्ती माझी सरपंच माझी सरपंच नाव काय राजेंद्र लगत असल्यामुळं त्यांनी तिथं त्याच्या पद्धतीनं काही अतिक्रमण करून ठेवलं होतं आणि त्याची नजर त्या जमिनीवरती पडली आणि त्यांनी पहिल्या खरेदी खत मारलं ते त्या पंचापैकी जो एकवीसावा पंच होता मनाजी आनाजी शिंदे याचा वारस होता बाळू मनाजी बाळू रानोबा शिंदे आणि त्याची आई तर तो बाळू राहोबा हा ग्रामपंचायतला शिपाई आहे तर त्या शिपायाचा काय केलं त्यांनी प्रयोग तर त्याचा मोक्षरपत्र बनून घेतला उदाहरण त्यांनी शेण काल त्यांनी शेण काल त्याचं मोक्षरपत्र बनून घेतलं त्याला काही त्याच्या ताब्यातच जमीन नव्हती त्याला थोडेफार दिले की नाही दिले त्याला माहिती त्याच्यानंतर त्याचे पण जनरल मुक्षर बनून घेतलं त्याच्या सख्या भावाच्या नावावरती आणि त्यांनी ही जमीन परत त्याच्या सख्य भावाला विकली राजेंद्र आमनाथच्या भाव आणि ते बाकी ज्याला विचारलंच नाही का बाकीच्या पंचायला काही विषयच नाही माहिती नोटीस नाही काहीच नाही का त्यानंतर परत माहितच नाही परत अठरा साली परत येणार ना त्यांनी अठरा साली परत थी की एक त्याची त्या पंचायतीपैकी एक भवर म्हणून पंच होते आणि तेव्हा कोण होतं खरेदी करायला खरेदी तलाठी कोण होता तलाठी तलाठी त्यावेळेस गांगुडे साहेब होता गांगुडे साहेब होता गांगुडे आणि महसूलच्या आणि त्या भूमी अभिलेखा महसूल पण त्यावेळेस ही पहिली खरेदी झाली त्याला असं वाटलं की पहिली खरेदी पसले गाव काही विरोध करीना तरी आमच्या ताब्यामध्ये ग्रामपंचायत असल्यामुळं तिची आम्ही मीटिंग ग्रामपंचायत घेतली त्या मिटिंगची बातमी लावली ग्रामसभेमध्ये ठराव केला आणि आमचे भाऊ सरपंच होते त्यावेळेस संजय बोरगडे यांनी चांगल्या प्रकारे आवाज उठवला आठ वर्षापूर्वी अशा प्रकारे बातमी हो वगैरे केली पण तरी तो जो लालची पडलेला मनुष्य तो काही थांबला नाही थांबला नाही त्याच्यानंतर त्यांनी परत मागल्या वर्षी एक खरेदी खत मारलं आणि ते खत मार आम्हाला बी भूमी लेखला भूमी आय असंच मॅनेज केलं का त्या सामायिक प्रॉपर्टीचा त्यांनी सेपरेट उतारी बनवून दिली म्हणजे कुठल्या त्या पंचांना नोटीस नाही काही नाही काही नाही आणि उतार्याचे अरे तुकडे तुकडे करायला शिपाई बी होता का समज म्हणजे आता तो शिपाई सापडला साडेतीन लाख हाताने म्हणजे तो फक्त हातच्याला होता का याच्या माग कोण आका तोच का बाबडच बाबडच या जमिनीचे तुकडे केले चार गुटतारे बनवले चार उतारे आतापर्यंत साठ बिघे जमीन खरेदी केली आणि त्या साठ बिघे जमिनीचे विल्हेवाट लावण्याला बरे हे सात बीगे खरेदी करायला मालक कोण तो एकच का एकच नाव त्याचं नाव का राजेंद्र रामनाथ बोरगुडे हा बोरगुडे माझे सरपंच आहे सरपंच म्हणजे आतापर्यंत खरेदी करायला तोच मालक त्याच्याच घरातल्या सगळ्या खरेदी आहे आता एक त्याच्या चुलत मेव ना त्याच्या नावावर आता दहा बिघेच मारली खरेदी आहे या पेपर नोटीसला आम्ही दिलेला आहे ही सामायिक प्रॉपर्टी आहे बरं तुमचं कोर्टात निकाल लागला का आता तिने काय केलं होतं आता पहिला लागला हाने लागला अजून तिने काय केलं आम्ही ना दिवाळीच्या निमित्तानं आम्हाला खरेदी माहिती पडली आम्ही तिथे गोरा चारला गेलो तर त्यांनी आमच्या विरोधात सव्वीस जणांच्या विरोधात त्यांनी मन हुकूम मागायच पण कोर्टाच्या आमच्या वकिलांनी लक्षात आणून दिलं की ही प्रॉपर्टी सामायिक आहे आणि विकणाऱ्याला त्याचा कुठलाही अधिकार नाही त्या खरेदी खात्यामध्ये त्यांनी असं दाखवलं ही वडलो प्राजित प्रॉपर्टी पण ती वडलो प्राजित प्रॉपर्टी नाही एकोणविसशे अठ्ठावीस साली या लोकांना तुझं कॉमन पंच नेमले म्हणजे कॉमन पंच याचा अर्थ असा का जसं तुम्ही एखाद्या मंदिरावर ट्रस्ट जातात त्या टाइप म्हणजे ट्रस्ट म्हणून गेले म्हणून तिथले घंटी ऐकून खायचे नाही नाही सत्य सत्य बरोबर आहे की नाही असा प्रकार आघडलेला आहे तर आम्हाला याच्यात न्याय भेटावा आम्हाला ही संपूर्ण प्रॉपर्टी महसूल भूमी अभिलेख आम्ही याच्या तक्रारी आमच्या तीन पुतण्यांच्या नावे मी पड पी एस आय कडे केली डीवाय एस पी केली आणि कोणीही दखल दखल तर आम्ही निर्भय पार्टीकडे आलेलो आम्हाला तुमच्याकडून न्याय पाहिजे या जमिनीसाठी आम्ही उपोषणाची सुद्धा तयारी केली कारण जर गावची जमीन एवढी मोठी एकाच्या काशात जात असेल पन्नास कोटीची प्रॉपर्टी ती यामेंटला जी साठ साठिफिकेट जमीन आहे ना एमआयडीसीच्या शेजारी आणि तिथली व्हॅल्युएशन आज साठ कोटी रुपये ती त्या जमिनीची भविष्यात